हॅलो नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी अश्विनी तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आज आम्ही बनवणार आहोत उकडीचे मोदक. पहिल्यांदा बनवणार आहोत, कसे बनले ते तुम्ही नक्की सांगा. मोदकचे सारण बनवण्यासाठी खोबरची साल काढून घेतली, खोबरला किसून घेतले. नंतर मोदकचं सारण बनवून घेतले. मग पीठ मळण्यासाठी कढई ठेवले, पाणी ओतले. जेवढं पीठ होतं तेवढंच पाणी घेतले, तरी पण पीठ खराब झालं होतं. मोदक चांगले बनत नव्हते, चीर पडत होती आणि फुटत पण होते. सारण भरले की फुटत होते. मग डबल बनवून घेतलं. त्याच पिठाला गरम पाण्यामध्ये घालून डबल शिजवून घेतलं. मग चांगले होत होते मोदक. तुपाऐवजी मी तेलाचा वापर केले म्हणून खराब झाले असे वाटले मला, पण नाही, पीठ खराब झालं होतं माझ्याकडून. पहिल्यांदा बनवत होते मी. गणपती येऊन गेले पर मोदक नाही बनवले. अथर्व मागे लागून आता बनवायला लावला. छोटा गॅस होता म्हणून काय बनवू वाटत नव्हतं. आता मोठा गॅस घेतल्यामुळं बनवूला वाटतं काय काय. जेव्हा आम्ही पुण्यामध्ये नवीन आलो राहायला तेव्हा गावाकडून काहीच आणले नव्हतं. फक्त 5-5 भांडी आणलं होतं, सर्व इथंच घेतले. पहिलेचा मोदक बिघडला. हे बघा, हे चांगला मोदक झालाय. कळीचे 2 आणि बाकीचे चमच्याच्या साहाय्याने बनवले मोदक. किती छान मोदक झाले बघा. नंतर अथर्व आला मदतीला, सारण भरून देत होता, खात पण होता मध्ये मध्ये. सारण आवडलं त्याला, मोदक नाही आवडलं. उकडलेले पुन्हा चांगले वाटले त्याला, खाल्ला तो चांगलं. करत होता मध्ये मध्ये चांगलं, थोडीफार मदत बी केली. शाळेतल्या गप्पा गोष्टी पण सांगत होता. असंच खाऊ का मोदक मोदक म्हणत होता. पीठ थंड झाल्यास कळ्याचे मोदक होत नव्हते म्हणून मी माझ्या पद्धतीने 2-3 मोदक बनविले. उकडायला मोदक ठेवले. सुती कापड होतं, सुती कापडमध्ये मोदक ठेवले. 5 ते 10 मिनटं फक्त ठेवायचं, नंतर काढून घेतलं. झाकण ठेवून द्यायचं. पूर्ण पॅक झालं असं पाहिजे झाकण, असं ठेवायचं. उकडीचे मोदक उकडून निघाले तर चांगले झाले होते, आतून पण चांगले शिजले होते, मस्त झाले होते. हे बघा, बघू शकता तुम्ही, बघा मोदक चांगले उकडले तर मधून पण चांगले उकडले होते, खायला पण खूप छान लागत होते. पहिल्यांदा मोदक बनवले आणि असे खूप छान लागत होते. तुम्ही पण ट्राय करून बघा.